Bharat सरकार कामगार आणि रोजगार मंत्रालय कर्मचाऱ्यांचं कामकाज पाहते. अशातच कामगार आणि रोजगार मंत्रालयाने कर्मचाऱ्यांचं हित लक्षात घेऊन सर्व कर्मचाऱ्यांच्या नोकरीशी संबंधित समस्यांचं निराकरण करण्यासाठी समाधान पोर्टल तयार केलं आहे. कोणत्याही नोकरदार व्यक्तीला नोकरीशी संबंधित कोणत्याही प्रकारची समस्या असल्यास तो समाधान पोर्टलवर आपली तक्रार ऑनलाईन नोंदवू शकतो. जर एखाद्या कर्मचाऱ्याला चुकीच्या पद्धतीने किंवा कोणतीही सूचना न देता कामावरून काढून टाकले, पगार कपात, बोनस संबंधित समस्या, मेटर्निटी बेनिफिट, औद्योगिक वाद, ग्रॅच्युइटी इत्यादी विरोधात पोर्टलवर कंपनीविरुद्ध तक्रार दाखल करू शकतात. कर्मचारी समाधान पोर्टलच्या samadhan.labour.gov.in या वेबसाईटवर जाऊन त्यांच्या तक्रारी नोंदवू शकतात. याशिवाय उमंग मोबाईल ॲपच्या माध्यमातूनही तुम्ही तक्रार नोंदवू शकता. तसेच CSC केंद्रावर म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट देऊन कंपनीविरुद्ध तक्रार दाखल करू शकता. तसेच या संदर्भातील लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतरांना शेअर करा आणि Spreadit चॅनलला सबस्क्राईब करा.